हाय, नमस्कार, मी सुरज बांदकर. आज चाललेलो आहोत आपण पळसदरी येथे श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. आताचे आपले लोकेशन आहेत. जवळजवळ आपण सकाळची ट्रेन पकडून जाणार आहे आणि सध्या आपण आहोत भांडूप स्टेशनला. भांडूपवरून मुलुंडला जाऊन सकाळी 8 वाजून 6 मिनिटाची खोपोली फास्ट ट्रेन आपण पकडणार आहोत. स्टेशनचं नाव दिसतंय समोरच्या साईडला. आजचा प्रवास बराच मोठा आहे. थोडा थोड्या वेळाने व्हिडिओ फोटो काढत राहू. पळसदरी रेल्वे स्टेशनला उतरून खोपोलीच्या दिशेने म्हणजे मागच्या बाजूने चालायला सुरुवात करायची आहे. स्वामी समर्थांच्या इथे आपण जाणार आहे. पळसदरी स्टेशनला उतरलो, पुढचा प्रवास आपण चालू करतोय. प्रवास थोडा गावच्या भागातला सारखा आहे. बरेच जण मठाच्याच दिशेने चाललेले. पूर्ण मोप या ट्रेनमधून उतरलेत तसे पुढच्या प्रवासाला सुरुवात आहे. भांडूपपासून खोपोलीपर्यंत परतीचा प्रवास ट्रेनचा हा 50 रुपये आहे. 5 ते 7 मिनिटाचं अंतर कमीत कमी आहे. कोणतेही वाहन इथे उपलब्ध तसं नाही आहे आणि इझिली आपण जाऊ शकतो. पावसाळ्या वातावरणामध्ये पूर्णपणे असं हिरवळ वगैरे, पायांच्या खाली चिखल, असं काहीसं वातावरण पावसाचं आहे.
एकदम अशी चढतो हळूहळू आणि पटपट चढतो.
सदर भागामध्ये दोन ठिकाणी घरगुती नाश्ता खानावळ असं या रस्त्याला येताना उपलब्ध आहे आणि ठिकठिकाणी बोर्ड देखील आहे, स्वामी समर्थ मठाकडे जाण्याचा रस्ता. अक्कलकोट स्वामी समर्थ मठ क्षेत्र पळसदरी. सदर ठिकाणचे ग्रामस्थ हे आपली गावरान भाजी किंवा पावसाळ्यामध्ये येणाऱ्या भाज्या, फळं घेऊन विक्रीसाठी इथे बसत असतात. मंदिरामध्ये आल्याच्या नंतर मठामध्ये पाय धुवायची व्यवस्था पहिली केलेली आहे. इथे चप्पल स्टँड देखील आहेत दोन्ही साईडला, या बाजूला आणि त्या बाजूला. त्या तिकडे समोरच्या साईडला चप्पल स्टँड आहे. त्यानंतर इथे पाय धुवून तुम्हाला पुढचा प्रवास करायचा आहे. परत आपला प्रवास चालू होतोय. श्री स्वामी समर्थ पुण्याहून मुंबईला जाताना या ठिकाणी विश्राम केला होता, म्हणून या स्थानात विश्रामस्थान असेही म्हटले जाते. श्री स्वामी समर्थांनी दृष्टांत देऊन ही जागा दाखवली आणि झेंडा या ठिकाणी फडकवला असा आदेश आहे.
केवळ 22 दिवसांनी ही वास्तू उभारण्यात आली. वास्तुशास्त्रातील हा एक चमत्कारच आहे. या वास्तूचे म्हणजेच मठाचे बांधकाम चालू असताना श्री स्वामी समर्थ प्रत्यक्ष वानराच्या स्वरूपात येऊन आशीर्वाद देऊन मठाचे बांधकाम पाहून गेले. त्यांचे हे अवाढव्य रूप पाहून काम करणारे कामगार व सेवक वर्ग या सर्वांचीच पाचावर धारण बसली होती. मठाधिपतांनी नमस्कार करताच कुणालाही काही दुखापत न करता मठाच्या मागील बाजूस त्या ठिकाणी आज इमारत उभे आहे त्या ठिकाणी त्या जागेत अदृश्य झाले. मठाच्या निर्मितीपूर्वी मठाधिपतींच्या इच्छेने निमित्ताने करून बाजूला असलेल्या तळ्याकाठी 1 मे 1993 ते 7 मे 1993 या दिवशी 108 व्रतस्थाद्वारे 108 हवनयुक्त गुरुचरित्राचे पारायण झाले. या 7 दिवसात पारायणा काळापैकी 3 दिवस स्वामी महारोगाच्या स्वरूपात सर्वांच्या साक्षीने या भव्यदिव्य मंडपात वावरत होते व महाप्रसाद घेत होते. एका महारोगी मंडपात वावरतोय अशी कुजबूज सुरू झाल्यामुळे व काही तक्रारीचे सूर ऐकू आल्यामुळे सेवकांनी त्या व्यक्तीला बाहेर काढले. चौथ्या दिवशी दुपारचा महाप्रसाद सेवकांनी त्यांना बाहेरच दिला. दुर्दैवाने कुणाच्याही लक्षात आले नाही की प्रत्यक्षात आपण श्री स्वामींनाच बाहेर घालवले आहे. दुपारी वामकुशीसाठी मठाधिपती सहजच लवंडले असता सर्पामुळे डोळा लागताच स्वामींनी दृष्टांत दिला की मी 3 दिवस मंडपात होतो, परंतु आज मात्र महाप्रसादाला मला बाहेर देण्यात आला. जाग येताच त्यांनी सर्व सेवेकरींना बोलावून विचारले, तुम्ही आज कुणाला बाहेर काढले का? सगळे घाबरत घाबरत नाही म्हणाले, परंतु त्यातील एक जण म्हणाला, लोकांच्या तक्रारीमुळे एका महारोग्याला आम्ही बाहेर काढले आणि त्यांना उपाशी पाठवले नाही. महाप्रसाद दिला पण बाहेर शाळेजवळ. ताबडतोब सर्वांना घेऊन त्यांच्या शोधासाठी मिळेल ते वाहन घेऊन चारी दिशेला शोधाशोध करण्यात आले, परंतु ते कुठेही दिसले नाहीत. पारायण काळातील गावातील वाडीवरील मुलांवर कोर्टचे वॉरंट आले होते. ही मुलं सर्व जेवण वाढण्यापासून सर्व कामे करायची. सर्वजण सेवेकरी म्हणून कामे करत होती. अंदाजे 22 ते 25 जणांवर खोटे आरोप लावण्यात आले होते आणि खोट्या आरोपांमुळे त्यांना तुरुंगात जावे लागले असते. परंतु मंडपातील सर्व कामांची गैरसोय झाली असती. पण स्वामींच्या कृपेमुळे समोरच्यांनेच केस मागे घ्यावी लागली. ही बातमी आनंदाने सांगण्याकरिता कर्जत ते पळसदरी सर्व एकमुखाने श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा गजर करीत मंडपात पोचले आणि सर्वांना त्याच्या लीलेची खात्री पटली. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे याची प्रचिती मिळाली. पारायणातील सप्तमीच्या दिवशी म्हणजेच 7 मे 1993 रोजी समाप्तीची आरती संपता संपता विजेचा कडकडाट व्हावा असा आवाज झाला व स्वामींच्या फोटोला घातलेला हार इतका लांब झाला की समोर आरतीला उभ्या असलेल्या सर्व मुलांच्या गळ्यात येऊन पडला हार. स्वामींनी त्यांना त्या ठिकाणाहून प्रस्थान केल्याची जणू काही खूणच होती. त्यानंतर मठाची निर्मिती झाली. सन 1996 साली असंच दत्त जयंतीचा उत्सव कार्यक्रम, पालखी सोहळा उरकून मोजकीच मुंबई भक्तमंडळी रात्री मुक्कामाला थांबलेली होती. इतक्यात 11:30च्या सुमारास एक वयोवृद्ध व्यक्तीने केवळ अंगावर लंगोटी असलेल्या अवस्थेत प्रवेश केला. प्रवेश करताच मठामध्ये दुर्गंधी पसरू लागली. दुर्गंधी इतकी तीव्र स्वरूपाची होती की मठात थांबणे शक्य नव्हते. वैशिष्ट्य ही दुर्गंधीयुक्त कुठलीही घाण त्यांच्या अंगावर कुठेही दिसत नव्हती. त्याचे स्वरूप इतके अक्राळविक्राळ होते की कोणाचीही ताकद नव्हती की त्यांच्यासमोर उभे राहून त्यांना बाहेर जा किंवा हात धरून बाहेर काढण्याची हिंमत नव्हती. सर्वजण आपला जीव मुठीत धरून पाहण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नव्हते. त्यातच थंडीचे दिवस असल्याने कडाक्याची थंडी होती. सर्वजण कुडकुडत होते, पण त्या वयोवृद्ध व्यक्तीला थंडी लागत असेल असे जाणवत नव्हते. मठाधिपती दोघा भक्तिनींना इशारा करताच त्यांच्या अंगावर चादर टाकताच त्यांनी ती आपल्या सभोवताली गुंडाळून त्याच ठिकाणी आडवे झाले. आडवे होताच दुर्गंधी कमी होऊन सर्व ठिकाणी सुगंध दरवळू लागला. त्याचवेळी त्या ठिकाणी असलेल्या सर्व भक्तांना प्रचिती आली, हे दुसरे तिसरे कोणी नसून श्री स्वामी समर्थ आहेत. सर्वांनी एकाच वेळी गजर केला, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वजण झोपेच्या आधीच कधी अधीन कधी झाले हे कळलेच नाही.
पहाटे 4 ते 5च्या दरम्यान सर्वांना जेव्हा जाग आली, पाहतात तर काय, त्या ठिकाणी जागा रिकामी दिसून आली आणि स्वामी केव्हाच निघून गेले होते. साक्षीला झेंडूचे फुले ठेवून गेले. ती फुले त्यानंतर गाभाऱ्यातील चौधाऱ्याच्या बांधकामात टाकून ठेवली होती. अशाच एका प्रकट दिनाच्या दिवशी दुपारी भाविकांच्या महाप्रसाद देण्याचे काम सुरू होते. पंगती उठत होत्या. इतक्यात मंडपातील मागील बाजूने एक साधूने प्रवेश केला व भोजनाची इच्छा प्रकट केली. पत्रावळी पूर्ण भरल्या होत्या. जेवणास सुरुवात होण्यास अवधी होता. एका भाविकाला विनंती करून उठवले आणि त्या जागी भगवे कपडे घातलेल्या साधूला नेऊन बसवण्यात आले. काही दिवसांनी कार्यक्रमाचे फोटो आल्याच्या नंतर असे दिसण्यात आले की ज्या ठिकाणी साधूंना बसवण्यात आले होते तेथे फक्त पत्रावळीत भाताची मूज फोडलेली दिसून आली. अशा या पुण्यनगरीत स्वामी समर्थांच्या चमत्काराने आणि लीलेने भरलेल्या पुण्यनगरीत स्वामी समर्थ सांगत असतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.